यांच्याकडून या ठिकाणी सुंदर अशी गाडी बघ कार्तिक ड्रायव्हरनं कार्तिकला या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आलं आणि समाजात त्यांना दोनशे रुपयाचं बक्षीस आलं. आपलं मनापासून धन्यवाद आहे.
पंधरा सुटला या मैदानातला आणि पंधरा मध्ये लढत चालू आहे. कोण होतोय पंधरावा बैलगाडी मालक सीमेला पात्र. पलीकडे कॉकटेल बोलतोय, इकडे सुंदर अशी लढत. बाजी मारली का? आणि बाजी मारली.
बघा कशी लढत,
दिसत तसं
कुठं काही होत
जमाना
नसतं म्हणून जग फसत.
गावठी पळाला,
देखणी नसली तरी चालेल, फक्त नाणणारी पाहिजे. असे बैलगाडी क्षेत्र आहे, कसाही असला तरी चालेल, फक्त पळणारा पाहिजे.
पडलं की सगळं काय पहल चांगला हवाय, दिसण्यात काय.
सुमित
केशव मामा आपले हार्दिक स्वागत आहे, महाराष्ट्राचे नामवंत सुट्टी मेकर.
गड क्रमांक पंधराचा निकाल तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी जे हनुमान बसून शिवा देवा ग्रुप रवी सोनवले ममदापूर या गाडीचा एक नंबरला विजय.
निलेश दादा शेलार आपले हार्दिक स्वागत.
बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. आणि सोळा ते तीसचे बैलगाडी मालक गाडी हाताळा.
सुंदर गाडी पाहिली, कॉकटेल पाहिला, गावठी कॉकटेल. ममदापूरवाले बैलांची नावं सांगायला यावं, मालकाचं आणि बैलाची.
सांगणं गरजेचं आहे. पोचा लवकर पोचा.